Akola पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांच्या पीएच्या मुलाची गाडी महान ते पिंजर दरम्यान येत असलेल्या बिहाडमाथा फाट्याजवळ पेटली. चालकाने प्रसंगावधान राखत प्राण वाचवले. सुदैवाने जीवितहानी टळली असून गाडी पूर्णतः जळून खाक झाली आहे. आज सकाळी नऊ वाजता महान गावाजवळील बिहाडमाथा चिंचखेड फाट्याजवळ एक गंभीर अपघात घडला. अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांच्या पीए त्यांचा मुलगा श्रीलेख मानखेर हे आपल्या टाटा टियागो गाडीने जात असताना या गाडीने अचानक पेट घेतला. समृद्धी महामार्गावरून वर्धेकरिता जाण्यासाठी गाडी ही या मार्गाने जात असताना गाडीतून धूर निघत असल्याची बाब चालकाच्या लक्षात आली. चालकाने प्रसंगावधान राखून गाडी तात्काळ रस्त्याच्या कडेला झाडाजवळ थांबवली आणि गाडीतून बाहेर पडत आपले प्राण वाचवले. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडी पूर्णतः जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. आग विझवण्यासाठी प्रयत्न केले गेले, पण आग एवढी भयानक होती की गाडी आगीत पूर्णपणे होरपळून गेली. सुरुवातीच्या तपासानुसार गाडीतील तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात घडला असावा, असे स्थानिक सूत्रांकडून समजते. या घटनेमुळे वाहन चालकांनी वाहनांच्या नियमित तपासणीचे महत्त्व अधोरेखित करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळल्याने मोठा अनर्थ टळला आहे.